हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
बघा, नेहमी काय होतं, आपण भातापासनं बऱ्याच वेगवेगळ्या रेसिपीज करतो. शिळा भात शिल्लक राहिला की त्याचे खूप सारे प्रकार आपण केलेले आहेत, पण वरण भात बऱ्याचदा सोबत शिल्लक राहतात, म्हणजे थोडंफार वरणही राहतं, भातही राहतो. अशा वेळी काय करता येईल हे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. रेसिपी एवढी कमाल आहे की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातीलच, पण आवर्जून अशा पद्धतीने वरण आणि भात एकत्रित शिळा राहिला तर नक्कीच तुम्ही हीच रेसिपी कराल. आता हे बिना फोडणीचं वरण आहे, पण जरी फोडणीचं असेल तरी टेन्शन घेऊ नका, त्या वरणाची सुद्धा तुम्ही ही रेसिपी करूच शकता. तर बघा, आज मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने आणि खूप जास्त वेगळी अशी एक रेसिपी दाखवतेय, त्यामुळे व्हिडिओ थोडा जरी आवडला तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा. व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला या व्हिडिओमध्ये अजून काही बदल करता येतील का ते सुद्धा मला सांगा. तर बघा, चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. शिळा भात आणि वरण तर आपण घेतलेलाच आहे, पण त्यासाठी काही पूर्वतयारी करून घ्यायची आपल्याला. त्यासाठी इथे मी एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे, तो आपल्याला अशा पद्धतीने छान बारीक कट करून घ्यायचा आहे. बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे इथे कांदा मी बारीक कट करून घेतेय. कांदा खूप मोठा ठेवायचा नाहीये, शक्यतो बारीकच कापून घ्यायचा अशा पद्धतीने. आता भात आणि वरण थोडं आहे त्यामुळे मी इथे एक लहान कांदा घेतलाय, पण जर जास्त असेल किंवा तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये हा पदार्थ करायचा असेल तर तुम्ही कांद्याची साईज किंवा क्वांटिटी वाढवू शकता. तर बघा, अशा पद्धतीने इथे मी संपूर्ण कांदा कट करून घेतला. शेजारीच तुम्हाला लसूणसुद्धा दिसत असेल, पण हा लसूण नक्की काय करायचे ते सुद्धा सांगते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही हा लसूण चिरूनसुद्धा घेऊ शकता, पण चिरण्यापेक्षा हा लसूण जर ठेचून घेतला ना तर आपण जी रेसिपी करतोय त्याला जास्त सुगंध येतो लसणाचा आणि ती रेसिपी खायला सुद्धा रुचकर लागते. त्यामुळे बघा, इथे मी अशा पद्धतीने संपूर्ण हा लसूण ठेचून घेतेय. पाहू शकता तुम्ही, अगदी या पद्धतीने मी इथे लसूण ठेचून घेतलाय. मी पहिल्यांदाच असा स्वतःला घेऊन रेसिपीचा व्हिडिओ केलेला आहे. जर तुम्हाला आवडला तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, म्हणजे जर मला शक्य झालं तर मी या पद्धतीचे व्हिडिओ नक्की करेल. बघा, इथे मी एक टोमॅटो घेतलाय. आता हा टोमॅटोसुद्धा आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे. इथे मी अर्ध्या टोमॅटोचाच वापर करणार आहे, कारण मगाशी सांगितल्याप्रमाणे वरण आणि भात थोडाच आहे, त्यामुळे आपल्याला इथे अर्धा टोमॅटो पुरेसा आहे. बघा, टोमॅटो मी अशा पद्धतीने छान बारीक कट करून घेतेय. पाहू शकता, अशा पद्धतीने छान बारीकच कट करायचा, म्हणजे हा टोमॅटो रेसिपीमध्ये खाताना छान लागेल. तर इथे आपला टोमॅटो मस्त असा कट करून झालेला आहे, पाहू शकता तुम्ही.
आता आपण अजून एक जिन्नस कट कट करूया, ते म्हणजे कोथिंबीर. आता कोथिंबीर खूप महत्त्वाची आहे. कोथिंबीरीमुळे आपल्या ह्या रेसिपीला खूप छान अशी टेस्ट तर येणारच आहे, पण ती रेसिपी खूप सुंदर दिसणारसुद्धा आहे. त्यामुळे आवर्जून भरपूर अशी कोथिंबीर यामध्ये घालून घ्यायची आहे. बघा इथे मी भरपूर कोथिंबीर कट केली आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने छान बारीक कोथिंबीर कट करून घेतली. त्यानंतरनं काय करायचं, आता फोडणी करून घेऊया. इथे बघा गॅस चालू केलेला आहे. गॅसवरती कढई ठेवायची. कढई छान गरम होऊन द्यायची. कढई मस्त गरम झाली आहे, पाहू शकता तुम्ही. मीडियम फ्लेमवरती कढई गरम करून घेतली. त्यानंतरनं यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. जवळपास एक पळी इतपत मी इथे तेल घातले. जास्त तेल घालण्याची गरज नाही आहे, एक पळी तेल इनफ आहे. त्यानंतर यामध्ये आपण बारीक मोहरी घालणार आहोत. शक्यतो बारीक मोहरीच घाला, मोठ्या मोहरीचा वापर करू नका. बारीक मोहरी दाताखाली आली तरी काही वाटत नाही, पण जाड मोहरी असेल तर मग ती चांगली लागणार नाही. मोहरी घातली की लगेच जिरं घालायचं. जिरं छान फुललं की त्यानंतरनं भरपूर ठेचलेला लसूण घालायचा. या रेसिपीसाठी लसणाचा वापर थोडा जास्तीचा करायचा. जर वरणाला आधी फोडणी दिलेली असेल, त्यात लसूण आधीच घातलेला असेल तर मग इथे लसणाचा वापर कमी केला तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतरनं आपण जो कांदा कट करून घेतला होता ना, तो इथे मी घालून घेतलाय. बघा मीडियम फ्लेमवरती आपल्याला हा कांदा छान परतवून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने. आणि कांदा थोडा परतवून झाला की यामध्ये मी टोमॅटो ॲड केलेला आहे. आता टोमॅटोसुद्धा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत टोमॅटो मऊ होत नाही तोपर्यंत इथे मी टोमॅटो परतवून घेते. बघा या एका रेसिपीत मी तुम्हाला अजून एक रेसिपी सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. इथे बघा थोडंसं मी मीठ घातलं म्हणजे कांदा टोमॅटो लवकर मऊ व्हायला मदत होते. आता मीठ घातल्यानंतर ना पुन्हा हे छान एकजीव करून घेते. थोडा वेळ परतवून झालेले आहे. आता यात आपण थोडंसं हिंग घालूया. वरणामध्ये आधीच आपण हिंग घातलेलं असतं तरीसुद्धा आत्ता थोडं हिंग घालायचं आहे आपल्याला. बघा इथे मी थोडंसं हिंग घालून घेतलं. त्यानंतरनं हे छान असं मिक्स करून घेते अशा पद्धतीने. तर पाहू शकता आपलं जो कांदा होता आणि टोमॅटो होता तो छान मऊ झाला आहे. यामध्ये आता थोडी आपण हळद घालून घेऊया. त्याचबरोबर चवीनुसार तिखट घालायचे आणि थोडीशी धना पावडरसुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायची. मसाले खूप बेसिक आहेत. जर तुम्ही वरणाला आधी फोडणी दिलेली असेल आणि त्यामध्ये मिरची असेल तर इथे लाल तिखट स्किप केलं किंवा कमी घातलं तरी चालणार आहे. फोडणीमध्ये थोडीशी मी कोथिंबीर घालून घेतली आणि हे संपूर्ण मसाले छान असे परतवून घेतले. एक मिनिटभर मसाले आपल्याला परतवून घ्यायचे. त्यानंतरनं यामध्ये जो शिल्लक राहिलेला शिळा भात होता तो घालून घ्यायचा आहे. आता इथे भात शिळा नसेल तरी चालणार आहे, ताज्या भाताची सुद्धा तुम्ही नक्कीच ही रेसिपी करू शकता.
बघा इथे मी असा भात घालून घेतला. आता तुम्हाला वाटेल फोडणीचा भात करते की काय, पण नाही, आपल्याकडे वरणसुद्धा आहे ही गोष्ट विसरू नका. आपल्याला वरणाचा सुद्धा वापर पुढे करायचा आहे. सुरुवातीला इथे मी शिल्लक राहिलेला भात घालून घेतला. आता हे छान परतून घेते. जर तुमच्याकडे वरण शिल्लक राहिलं नाही तर तुम्ही इथपर्यंतची ही रेसिपी करू शकता. मस्त असा बघा भात परतला ना तरीसुद्धा कोणीही नाश्त्याला अगदी आवर्जून खाईल आणि तेही आनंदाने खाईल, कारण हा भात परतलेला खूप कमाल लागतो. हवं तर थोडंसं लिंबू पिळलं तरीसुद्धा चालणार आहे. पण आपण आता ह्या भाताची रेसिपी नाही करत आहोत, आपल्याला वरणाचा सुद्धा वापर करायचा आहे. बघा हे इथे शिल्लक राहिलेलं जे वरण होतं ते मी या भातामध्ये अशा पद्धतीने टाकलेलं आहे आणि आता हे छान असं मिक्स करून घेऊया. बघा आत्ता जरा पातळ दिसतंय ना हे. थोडा वेळ आपण ह्याला एक दोन मिनटं बारीक गॅसवरती छान होऊन देऊया. म्हणजे बघा नंतरनं छान असं दाटसर होणार आहे आपलं हे वरण आणि भात. पाहू शकता तुम्ही, आपण हॉटेलमध्ये गेल्यावर बघा बऱ्याचदा डाळ खिचडी मागवतो, काही वेगळं नसतं यापेक्षा, त्यामध्ये खूप कमाल होते. अशा पद्धतीने जर तुम्ही डाळ खिचडी केली तर शिल्लक राहिलेला भात आणि डाळीपासनं जर हा पदार्थ तुम्ही केला ना तर ताज्या भाताचा आणि वरणाचा सुद्धा तुम्ही हा पदार्थ नेहमी कराल. करायला इतकी सोपी आहे. वरणाला आपण फोडणी देतोच ना, अगदी त्या पद्धतीने फोडणी दिली आहे, फक्त एवढंच की कांद्याचा वापर केला आहे आणि काही वेगळे मसाले थोडेफार घातलेले आहेत. बघा मस्त अशी अप्रतिम आपली ही एक प्रकारची डाळ खिचडी तयार झाली आहे. पुढे अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा अशा पद्धतीने मी ही आता प्लेटमध्ये काढून घेते. मी ही माझ्या मुलांसाठी केलेली आहे. वरण भात सकाळी केला होता काहीतरी अकरा बाराच्या सुमारास आणि साडेतीन चार वाजता मी त्यांना ही डाळ खिचडी करून दिलेली आहे. म्हणजे तसा शिळासुद्धा नाही आहे आणि अगदी नुकताच केलेलासुद्धा नाही आहे. तर बघा मस्त अशी अगदी चटपटीत ही डाळ खिचडी तयार झाली आहे. तुम्हाला माझी ही डाळ खिचडीची रेसिपी कशी वाटली प्लीज मला कमेंट करून नक्कीच कळवा. अजूनही जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक नक्की करा, हक्काने सांगते एक लाईक करा. खूप एफर्ट्स घेत असतो आम्ही अशा नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. आणि त्याचबरोबर व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कळवा, म्हणजे मलासुद्धा तुम्हाला thank you म्हणता येईल माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. बघा मस्त अशी ही पौष्टिक डाळ खिचडी तयार झाली आहे. पाहू शकता तुम्ही, अगदी मस्त दिसतीये, हॉटेलपेक्षाही छान झालेली आहे. आता मी पुढे एक महत्त्वाची गोष्ट सांगते तुम्हाला. इथे हा पापड आहे बघा, हा रवा आणि बटाट्याचा पापड आहे. कदाचित यापूर्वी तुम्ही हा पापड कधी केला नसेल किंवा पाहिला नसेल, पण आपल्या चॅनलवरती मी ही रेसिपी आधीच अपलोड केलेली आहे. अजिबात तेलकट वगैरे होत नाही आणि छान खुसखुशीत होतात, तोंडात टाकताच विरघळणारे. हे बघा अगदी पातळ असे पापड कसे करायचे त्याची रेसिपी मी अपलोड केली आहे, पाहिली नसेल तर नक्की पहा. छान फुलतात सुद्धा आणि मस्त लागतात.
तर बघा मस्त असे हे पापडसुद्धा आहेत. ह्या डाळ भातासोबत किंवा डाळ खिचडीसोबत तुम्ही हा पापड खाऊ शकता. रेसिपी कमेंट बॉक्समध्ये देते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की एकदा चेकआउट करा. जर कमेंट बॉक्समध्ये नसेल तर तिकडे देऊन ठेवते, एकदा चेकआउट नक्कीच करा. तर बघा आपली ही डाळ खिचडी तयार झाली आहे. सोबत जर लोणचं असेल तर अजूनच मजा येईल आणि वरतून जर तुपाची धार सोडली तर अजून छान लागेल. तर चला, माझा आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या अशीच एक छानशी रेसिपी घेऊन पुन्हा हजर राहीन. बाय.